नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत आजच्या भागात असं दाखवलं आहे की ईश्वरीच्या वडिलांना ब्लडची गरज असते आणि काही केल्यास ब्लड अरेंजच होत नसतं. आत्या पण खूप ठिकाणी फोन लावते, पण सगळेच जण ब्लड नाही असं म्हणून सांगत असतात. आणि ईश्वरीच्या वडिलांचा ब्लड ग्रुप हा ओ निगेटिव्ह असल्यामुळे तो खूप रेअर असतो, त्यामुळे इझिली कुठेही अवेलेबल होत नसतो. त्यामुळे आता खूपच टेन्शनमध्ये सगळेजण आलेले असतात. डॉक्टरांनी अर्जंट बेसवर त्यांना ब्लड जमा करायला लावलेलं असतं, पण ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुप हा त्यांना भेटतच नसतो. त्यामुळे ईश्वरी पण खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आणि इकडं आत्या सगळ्या ब्लड बँकमध्ये फोन लावत असते, पण सगळ्या ब्लड बँकमधनं उत्तर हे निगेटिव्हच येत असतं. सगळेजण नाही म्हणूनच सांगत असतात. तेव्हाच आता आई तसंच नम्रता हे सगळेच जण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे इकडे ईश्वरी एवढी रडत असते आणि देवापुढे हात जोडून उभी असते, म्हणते देव बाप्पा काहीही कर पण माझ्या बाबांचं जीव वाचव. तेव्हा अर्णवला कळालेलं असतं की ईश्वरीच्या वडिलांना ओ निगेटिव्हची गरज आहे आणि अर्णवचा ब्लड ग्रुप हा ओ निगेटिव्ह असतो. अर्णव हा गपचूप हॉस्पिटलमध्ये येऊन त्याचं ब्लड डोनेट करतो आणि हे कोणालाही माहीत नसतं. आणि तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मला फक्त तुझ्या चेहऱ्यावर स्माईल आणायचं आहे आणि त्यासाठी मी वाटेल ते करेल. आणि इकडे ईश्वरी देवाला प्रार्थना करत असते की गणपती बाप्पा काहीही कर आणि माझ्या बाबांना वाचव, त्यांना काही काही नाही झालं पाहिजे, असं ती खूप खूप आतून रिक्वेस्ट करत असते. आणि ही रिक्वेस्ट बाप्पा ऐकतो, म्हणूनच बाप्पा का होईना पण अर्णवला हॉस्पिटलमध्ये पाठवतो आणि अर्णव थ्रू ईश्वरीच्या वडिलांना आता ब्लड मिळणार असतं. आता ईश्वरीचे वडील बरे होणार असतात आणि हे सगळं अर्णवनी केलं आहे ईश्वरीला कळेल का हे पाहण्यासाठी विसरू नका. तू ही रे माझा मितवा आणि माझ्या चॅनलला आजच्या आज सबस्क्राईब करा. धन्यवाद.